लोकसभा निवडणुका जवळ येत आहे. सर्वच पक्षांनी आपली तयारी सुरू केली आहे. काही ठिकाणी जागा वाटपाची चर्चाही सुरू आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुतीत लढत होणार हे निश्चित आहे. अजून दोन्हीकडील जागा वाटप प्राथमिक स्वरूपात आहे, पण इच्छुकांनी आपली तयारी सुरू केली आहे. यात शिंदे गटाचे काही नेते एक पाऊल पुढे आहेत. त्यांनी तर ना कोणती चर्चा ना कोणती जागा वाटप असताना स्वतःची उमेदवारी स्वतःच जाहीर केली आहे. हे नेते आहेत हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील. होय, हेमंत पाटील यांनी आपली उमेदवारी आपणच जाहीर केली आहे. हिंगोलीतून लोकसभा निवडणूक मीच लढवणार असं त्यांनी जाहीर केलं आहे.
परंतु प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे, ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने आपापली संघटना वाढवली पाहिजे आणि राजकारणामध्ये इच्छा असणं काही गैर नाही. त्यामुळं मी माझ्या पक्षाचं सांगू शकतो की ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना शंभर टक्के ही जागा लढवणार.
लोकसभे लोकसभे.
कदाचित हे अकराही लोक माझ्या प्रचारात सहभागी असतील.
हिंगोली मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला युतीकडून शिवसेनेचे हेमंत पाटील विजयी झाले होते. नंतर त्यांनी शिंदेंची साथ दिली. त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला मिळेल असा दावा पाटील यांनी केला आहे. मात्र असं असलं तरी या मतदारसंघात भाजपनंही तयारी सुरू केली आहे. भाजपचे रामदास पाटील सुमठाणकर, रामराव वडकुते, श्रीकांत पाटील यांनीही मतदारसंघात गाठीभेटी वाढवल्या आहेत. तेही तयारीला लागले आहे. महायुतीत जवळपास अकरा जण उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक आहेत. असं असलं तरी निवडणूक आपणच लढवणार असं पाटील यांनी जाहीर करून टाकलं आहे. शिवाय हे अकरा जण आपला प्रचार करतील असंही त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान हिंगोली लोकसभेमध्ये वसमत, कळमनुरी, हिंगोली विधानसभा मतदारसंघ येतात, तर नांदेड जिल्ह्यातील किनवट, हदगाव विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड विधानसभा मतदारसंघही याच लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. एकीकडे महायुतीत उमेदवारीवरून कुरबुरी होत असताना महाविकास आघाडीतही इच्छुकांची मोठी संख्या आहे. पेशानं डॉक्टर असलेले अंकुश देवसरकर यांच्यासह दिवंगत खासदार राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव या काँग्रेसकडून इच्छुक आहेत. विशेष म्हणजे आता हिंगोली लोकसभेवर राष्ट्रवादीकडून देखील दावा करण्यात येत आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे तयारीला लागले आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माजी खासदार सुभाष वानखेडे इच्छुक आहेत. Bureau report, Lokmat dot com, Hingoli.